मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सात बारा खटाव मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली, सेमीसाठी पात्र ठरली. होय भैया, बैलाचं कुठल्या गावचा हो रावण?
रावण. खोंडवाळ.
हा, बारामतीचा आहे होय.
बारामती. हा.
आज कुणा संग पळाला?
आज गुरसाळ्याचा गाजा.
गुरसायाचा गजा.
हा.
मागल्या वर्षीचा इथला मानकर आहे तो गुलालाचा.
हा तीन हा तीन नंबरचा.
तीन नंबर केलाय त्यानं आज.
हा, ह्यानं पण तीन नंबर केलाय मागच्या वर्षी.
हां, म्हणजे हीच गाडी होती होय.
हा, हीच गाडी होती पाहिलेली मागच्या वर्षी.
मग आज गाडीला स्पीड लागले.
हा, लागली, चांगलं लागली स्पीड.
किती झाले याचं गुलाल?
ह्याचं गोलाला आम्ही आत्ता घेतलं त्यांच्याकडून, पण सगळ्या मैदानात गटपास आहे.
हां,
जेव हा, जेवढं खेळले तेवढं गटात.
सगळीकडं चालतंय, शुभेच्छा.
हो.
मग गुरसाळेकरांचा गजा गटपास झाला या. आज कितव्या गटात पळाला?
बारा बारा.
बारामध्ये ना?
हा.
आज कुणा संग पळाला हो?
रावण.
रावण करचाच आहे.
घरचाच आहे तो. गेल्या वर्षी गेल्या वर्षी तो काळा पलीकडला माग.
कुठला तो पलीकडचा? होय, गेल्या वर्षी गाडी राहिली तुमची, पळालेली चांगली गाडी.
हा. गेल्या वर्षी राहिली. हो, गाडी राहिली.
ह्या वर्षी कशी लागली गती?
गती चांगली आहे आज.
हे तुमच्या भागातलं मैदान ना हो?
हो,
है का नाही? भागात येते तुमच्या शेजारचं मैदान.
आमच्या शेजारच.
शुभेच्छा तुम्हाला. आता तेरामध्ये पळाला ना हो? तेरामध्ये गटपास. कुठल्या गावचा बैल आहे?
निगडी.
निगडीचा होय.
हो.
काय नाव त्याचं?
सोन्या.
निगडीचा सोन्या. आज कुणासोबत पळाला?
आज सर्जीरावपूर.
सर्जेराव.
हो.
कुठला हो सर्जेराव?
ह्याचा कोणत्या गावचं नाव?
यासनी माहीत असेल. नाही होय. होय, धारपुडीचा.
दारपुडी. दारपुडी.
चांगली गाडी आज पळाली तुमची. गटपास मोठं मैदान आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर गटपास झालाय आज. शेवाळ्याबांच्या पाखऱ्याभर पळालाय. बाया नमस्कार. गाडी चांगली पाहिली तुमची आज पाखरेची. ती त्या दिवशी एक नंबर केलेला ना ह्या गाडीनं त्या मैदानात.
हो,
आज बी गती लागली आहे.
आज पण चांगली गती लागली.
कुठं गेली पोर?
पोरं आहे ठीक आहे, आता बसले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शेवाळाबांचा पाखऱ्या गटपास झालाय आज. शेठ पण आले या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला?
आम्ही दहा वाजता टच झालो.
दहा वाजता टच झाला. आज गाडी तुमची चांगली पळाली बकासूरची आणि त्याची. आज कोणी तुम्ही सगळ्यांनी नियोजन केलेलं काय?
हां, सगळ्या मिळून नियोजन केलं.
शेठ, आबा, तुम्ही
आबा, अ, विजू काळे दादा, अमोल शेठ.
कॉन्टॅक्ट असते ना? चालतंय शेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
रणवीर गटपास झालाय तुमचा, आहे का ना?
रणवीर आज आठव्यात पळाला, पाचव्यात होय.
पाचव्यात.
आज कोणासोबत पळाला हो?
सापचा रोमन.
सापचा रोमन.
हा.
होय. बैलाचं किती गुलाल झाला?
काय म्हणला?
गुलाल किती झालं म्हणलं
गुलाल झाले ते आत्ता दोन तीन झालेत.
ह्या सीझनला?
हो.
दोन्ही खांदे पळतोय ना?
अं, दोन्ही खांदी बाहेरनं.
होय, चालतंय. मित्रांनो, हा बैल गटपास झालाय बघा आठव्यामध्ये. कुठल्या गावचा बैल आहे हो?
विसापूर विसापूर.
विसापूरचा आहे.
हो.
काय नाव त्याचं?
नांद्या.
नांद्या.
हो.
आज कुणा संग?
आज त्या बालमावर पळलाय खटावच्या.
खटावचा बलमा.
हो, आदत वासरू.
आज डा होय.
हा, आणि ह्यो ह्यो दुसरा किशोर ड्रायव्हर.
आज ड्रायव्हर कोण होतं?
किशोर ड्रायव्हर इथला.
किशोर ड्रायव्हर होतो होय. खटावचाच. इकडं झालं का त्याचं गुलाल बैलाचं?
हा, बिनजोड बिनजोड हे झाले ते.
बिनजोड झाले ते, गुलाल नाही झाला.
हम्म. बोलायला नाही अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ह्यो हरण्या कुठल्या गावचा हो शेठ?
लोणावळा.
हा, लोणावळ्याचा हरण्या ना.
लोणावळा.
आज सिकंदर सोबत पायरा केलाय.
हो.
आज मोठा पायरा केला.
हो.
इकडं आजच आला काय?
नाही, इकडे पळतो ना. गेल्या वर्षी पूर्ण सीझन पळालो आम्ही.
होय.
हो.
इकडे किती गुलाल झालं त्याचं?
झाले दहा पंधरा झाले.
दहा पंधरा झालं. आज काय डावीने टाकलेला?
डावीनेच पळतो, दोन्ही खांदे पळतो, पण डावीने टाकलं होतं आज.
डावीने स्पीड आहे का?
डावीने जास्त स्पीड आहे.
म्हणजे खरा खांदा त्याचा डावा.
खरा खान डावा आहे.
बैल चांगला आहे, मोठ्या मापाचा, आडव्या हाडाचा आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ए, काय नाव तुझं?
हर्षद.
हर्षद. काय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर गटपास झालाय.
हो.
किती वेळात पळालाय आज तो?
दहामध्ये.
दहामध्ये. बघायला आलास का काय त्याला?
हा.
बघायला आलायस होय त्याला?
हो.
आवडलाय म्हणजे तुला त्यो.
हो.
आपण शाळा वेळा शिकतोस का नाही?
शिकते.
शिकतोस का नाही तर इकडे येशील आणि वाटोळ करशील सगळं.
नाही नाही.
हा, शाळा शिक.
नाही नाही.
कितवीत आहेस?
सातवी.
सातवीत आहेस ना?
हम्म.
खात जा जरा, लय बारकाट आहेस.
हो.
शुभेच्छा.
हा.
मित्रांनो, नवव्यात गटपास झाले वासरू. फौजी, तुमचं वासरू ना?
होय.
काय नाव ठेवलंय त्याचं?
येतं का?
शेतक. आज किती मैदान ही त्याचं?
पहिलेच महिना आहे खरेदी त्यांची.
खरेदी केली ना पहिलं मैदान.
इथला नाही, हिंगोलीचा.
मग हिंगोलीच आहे.
हां,
आता कुठं आहे दुट्टीला तुम्ही?
मी आहे आता आंबाला कॅन्ट.
होय. आज गाडी बघितली का वासराची पळताना?
होय.
हा, चांगली पळाली ना?
होय, मनच भरलं.
होय, हसताय म्हणल्यावर चांगलीच पळाली असं.
जिंकलं मन गाड्यानं.
जिंकलं ना? आज पायरा कोणासंग होता?
आज शिखरा होता, घरचीच गाडी होती.
घरची गाडी होती.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा फौजी.
होय होय.
मित्रांनो, लाडू गटपास झालाय चौथ्यामध्ये. लाडू आज कुणाबरोबर पळालाय हो?
रुपया देणं नाही घेणं.
नमस्कार.
चार वाजल्यापासून.
आज कुणासोबत पळाला? पक्षा दहा दहा. मोठा पायरा आहे आज हा? गाडी पळाली असेल चांगली.
एक नंबर.
आज कुठल्या खांदी पळाला त्याला? डावी ना ह्याला ह्यो उजवी ना पक्षा.
पुन्हा पक्षाला का ह्याला डावीन.
लाडू आपला दोन्ही खांदी पळतो ना, मग अडचण नाही यायची आज काय, कुठं बी गाडी लागली तरी चालतंय.
दोन्ही खाली. आज काय नाही.
शुभेच्छा तुम्हाला. चार.
नमस्ते.
ह्याचं काय नाव?
त्याचं बोला.
बोला.
समीर शेठ भोईर मोठा गाव, हेमंत शेठ भोईर मोठा गाव.
हां बोला. त्या वासरा संग पाहिला ना चेंडू बरं.
हां, चेंडू बरोबर संभाजीनगरचा.
कुणी केलेलं नियोजन?
आम्हीच केलेलं.
होय.
हम्म, प- आप पहिली गाडी एकदा पळालेली आहे काजडला, दोन नंबर केला होता.
हम्म. तो डावीनं आणि तो उजवीनं.
हां,
त्याचं फायनल झालं का हो घाटाव इकडं?
त्याची पाच फायनल झाले गटावर.
झाली?
हम्म, सात मैदान आणि पाच फायनल आहे.
दोन्ही खांदी पळतोय का?
हा, दोन्ही खाली कड पब्लिकला पळतो दोन्ही खाली.
होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठलं वासरू आहे हो ही? संभाजीनगर. आज कुणा संग पळालंय?
भोला.
बोला कुठला? होय. कितव्यात पळाला होय वासरू? सातव्यात ना? आज गाडी चांगली पळाली ना? की तो मैदान आहे त्याचं?
भरपूर झाले.
भरपूर झाले ते तुमच्या इकडं सेकंदात. इकडं घाटाव
घाटावर नाही.
घाटाव पहिल्यांदाच आलाय. चालतंय. मित्रांनो पिस्टन बावीस अकरा गटपास झालाय. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय तुम्ही?
हा आलोय.
आज रायफलचा त्याचा पायरा होता.
हो, शिरसवडीच्या रायफल
कोणी केलं हे नियोजन?
हो करशेच नाही.
होय.
हम्म.
गाडी चांगली पळाली आज तुमची.
पाहायला जाईन.
आज उलट्या खांदी पळवली का हो?
हा लावूच येईन.
हां.
हम्म.
बैलाचं शरीर लय भारी आहे का हो?
होय.
आज तुमच्या भागातलं मैदान नाही है ना?
बाहेरलं मैदान. हो.
फायनलला राहिली पाहिजे गाडी आज.
राहायचं पाहिजे.
हां,
पाहिली गाडी चांगली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो वाघेरीचा सर्जेराव गटपास झालाय, तिसऱ्यामध्ये आज पळालाय. नमस्कार. आज कोणासंग पायरा केलेला?
आज अमरापूर हरणे.
अमरापूरचा हरण्या ट्रिपल नाईन.
हा, टपल.
आधी पाहिलेली ही गाडी?
नाही, आज पळून
आज पळावली. बैल आता उन्हाळा लागल्यापासून पळायला लागलाय आहे ना?
पळा लागला, पळा लागला.
गती वाढली.
गती वाढल्या बरं.
आज कशी गाडी पळाली मग?
चांगली पाहिलं गाडी.
चांगली पळाली. पहिल्यांदाच झाला असेल.
हो, पाहिला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो शिरसवडीकरांची रायफल गटपास झाली. आज पहिल्याच गटात पळाली ना?
हो.
आज पिस्टनवर पायरा केलेला.
हो.
ही गाडी पहिल्यांदाच आज पळाली.
आज पहिल्यांदाच पळाली.
लागली गती आज गाडीला.
लागली. लय वेळा योग आला होता पहिला, दोन तीन वेळा कॅन्सल झाला होता, पण झाला आज योग आला, आपली पळाली गाडी.
आज कुठल्या? हां होय. आज गट काय माहिती पण टॉप चालीत सगळे
नाही आहे की टॉपच्या इथे सगळी खेळ आहे म्हटल्यावर.
है ना? हे मैदान तुमच्या भागातलं नामांकित ना?
नामांकित नामांकित.
किती वर्षापासून चालू आहे?
लय प- भरपूर वर्षापासून, आम्ही लहान लहान होतो तेव्हापासूनच वैदानी.
होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.